हॅलो डिअर स्टुडंट, आज आपण स्टीफन लेकॉक यांची माय Lost dollar ही छोटीशी स्टोरी बघणार आहोत. ह्या वेळेस मी PDF download करून one by one, line by line वाचून गोष्ट सांगणार नाही आहे. मी मराठीत पटकन पूर्ण गोष्ट सांगून टाकणार आहे, व्हिडिओ खूप मोठी होऊन जाते म्हणून. तर स्टीफन लेकॉक यांच्या इतर लिखाणांसारखीच माय Lost dollar ही सुद्धा एक कॉमेडी गोष्ट आहे. आपण सुरू करूया. ही फर्स्ट पर्सन नॅरेशन आहे. पूर्ण गोष्ट लेखक स्वतः सांगू राहिले काय काय घडलं होतं. ठीक आहे. माझा मित्र टॉडने माझ्याकडून $1 उसना घेतला आहे. या गोष्टीला 12 महिने झाले आणि मला भीती वाटते की ते परत मिळण्याची शक्यता कमी आहे. जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा मला अशी जाणीव होते की तो विसरला आहे त्याने माझ्याकडून $1 घेतले होते असं. जसे आम्ही आधी नेहमी भेटायचो तो अगदी तसाच मोकळेपणाने भेटतो. माझ्या $1चा विचार त्याच्या डोक्यातून पूर्णपणे नाहीसा झाला आहे. मला कळतं आहे मला ते $1 परत मिळणार नाही. आता इथे स्टीफन लेकॉक हे जे लेखक आहे त्यांचा मित्र आहे टॉड. तर टॉडने लेखकाकडून $1 उसना घेतलेला आहे आणि त्याबद्दल ते गोष्ट सांगताय की मला असं वाटतं की तो परत देईल, उसना घेतलेला आहे तो परत देईल, पण त्यांचा मित्र त्या डॉलरबद्दल विसरून गेलेला आहे. तर लेखक विसरलेला नाही आणि टॉड विसरून गेलेला आहे. लेखक म्हणतो का दुसरी बाजू अशी आहे की मला माहिती आहे की हे मी कायम लक्षात ठेवेल. म्हणजे लेखकाला विसरायचंच नाही आहे की टॉडने माझ्याकडून $1 उसना घेतला, त्याने काही फरक पडत नाही. आमच्या मैत्रीवर माझा विश्वास आहे, पण मला हे विसरणं शक्य नाही. मला माहीत नाही बाकीचे लोक कसा विचार करतात, पण जर कोणी माझ्याकडून $1 उसना घेतला तर त्याची आठवण मी मरेपर्यंत ठेवेल. आता इथे लेखक म्हणतो की माझ्याकडनं जर कोणी एक पैसे उसने घेतले तर मग मी ते नक्की आठवण ठेवेल, मी मरेपर्यंत कधी विसरणार नाही की मी कोणाकडून किती पैसे घेतलेले. पण असं शक्य नाही, माणूस आहे, माणूस गोष्टी विसरणारच आहे. आता इथे लेखक साधा छोटासा $1 आहे, म्हणजे खूप मोठी पण रक्कम नाही, तर एका डॉलरची तुलना लेखक स्वतःच्या मित्रासोबत करतोय, स्वतःच्या मैत्रीसोबत करतोय. तर तो बोलतो की माझ्या मैत्रीवर विश्वास आहे. ठीक आहे, पुढे बघू काय घडलंय ते सांगतो मी. टॉडने मागच्या वर्षी 8 एप्रिलला माझ्याकडून $1 उसना घेतला. तारीख लिहिली कारण जर हे कधी टॉडने बघितलं तर म्हणून. म्हणजे लेखकाने हे लिखाण लिहून ठेवले आणि त्यात तारीख पण नमूद केलेली आहे. लेखकाला असं वाटतं जर कधी टॉडने हे सगळं वाचलं तर त्याला तारीख बघितल्यावर आठवेल. म्हणजे लेखकाने एवढं मोठं पुस्तक लिहून ठेवलं त्या गोष्टीसाठी आणि तो अपेक्षा करतो का कधीतरी टॉड हे पुस्तक भविष्यामध्ये बघेल, पण स्वतः टॉड समोर असताना लेखक त्याला जाऊन बोलू शकत नाही आणि एवढं पुस्तक लिहिण्याचा आटापिटा करतो. जेव्हा तो बर्मुडा या ठिकाणी जायला निघाला तेव्हा त्याला टॅक्सीवाल्याला द्यायला सुट्टे पैसे हवे होते, तेव्हा मी त्याला उसने पैसे दिले. हे सगळं अगदी सहज साध्या पद्धतीने घडलं आणि हे सगळं संपलं तेव्हा मला जाणीव झाली होती की आता सगळं संपलं. तो म्हणाला मला $1 हवा आहे, देशील ना? मी म्हणालो हो नक्कीच, $1 पुरेसा आहे ना. मला विश्वास होता, अर्थात मला खात्री होती की टॉडने पैसे घेतले आहे म्हणजे तो मला परत करणारच. आपण एखाद्याकडनं पैसे उसने घेतले, आपल्याला आशा असतेच की हा समोरची व्यक्ती आपल्याला परत कधीतरी पैसे परत करेल म्हणून. टॉडने मला बर्मुडा येथील हॅमिल्टनवरून चिठ्ठी पाठवली होती. मला वाटलं जेव्हा मी ती उघडेन त्यात $1 असेल, पण नव्हता. त्यात लिहिले की तिथे तापमान 100च्या जवळ आहे. तो आकडा काही क्षणासाठी गोंधळात टाकणारा होता. म्हणजे त्या $1बद्दल काहीच उल्लेख केलेला नव्हता चिठ्ठीमध्ये आणि पैसे तर पाठवलेलेच नव्हते. आणि तिकडचं वेगळंच काही पण चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं की 100च्या आसपास तापमान आहे आणि तितकं तापमान नसावं म्हणून लेखक बोलतो का ते टॉड काही पण लिहितो, काही पण विषय सोडून. मग टॉड 3 आठवड्याने आला, बर्मुडावरून तो रिटर्न आला. मी त्याला स्टेशनवर भेटलो. डॉलर घेण्यासाठी नाही, पण त्याची कदर आहे मित्र म्हणून. मला असं वाटतं 3 आठवडे लांब गेल्यानंतर परत आल्यावर स्टेशनवर कुणीतरी त्याची वाट बघतं हे त्याला चांगलं वाटेल. मी म्हणालो, चल टॅक्सीने जाऊ क्लबपर्यंत. तो म्हणाला, नको, आपण पायीच जाऊ. म्हणजे तो रिटर्न आला तेव्हा लेखक त्याला स्टेशनवर घ्यायला होता. लेखक म्हणतो को तो माझा मित्र आहे, त्याला बरं वाटेल मला बघून म्हणून मी चाललो आहे. पण लेखकाच्या मनात कुठेतरी त्या $1 डॉलरचा विचार होता. त्या संध्याकाळी आम्ही सोबत होतो. बर्मुडाबद्दल खूप गप्पा मारल्या. मी $1चा विचार करत होतो, पण मी काही त्याचा उल्लेख केला नाही. म्हणजे त्याचा मित्र त्याच्यासोबत बसलेला आहे आणि तो कुठे कुठे फिरायला गेला, काय काय घडलं ते सगळं गप्पा मारतोय, पण लेखकाच्या डोक्यात फक्त त्या $1चा विचार चालू आहे. लेखक म्हणतो का मी त्याला काही त्या गोष्टीचा उल्लेख केला नाही, त्याला काही बोललो नाही, पण लेखकाच्या डोक्यात सारखी तीच गोष्ट चालू आहे. लगेच असं कोणी बोलू पण नाही, असं लेखक म्हणतो का लगेच आपण असे पैसे मागायला पण नाही पाहिजे. मी त्याला विचारलं की बर्मुडामध्ये कोणतं चलन वापरतात. मी अमेरिकन डॉलरवर वजन टाकण्याचा प्रयत्न केला. म्हणजे लेखक स्पष्टपणे बोलत नाही. लेखकाला असं वाटलं की बर्मुडामध्ये कोणतं चलन वापरतात हा प्रश्न विचारल्यावर टॉडला डॉलरची आठवण येईल, पण लेखकाला काही स्पष्ट त्याला प्रश्न विचारता येत नाही आहे का तू माझे पैसे कधी देणार असं. पण मला कळलं की मला त्या डॉलरबद्दल बोलायला जमलं नाही, तिथं नाही बोलता आलं लेखकाला टॉडसोबत त्या संध्याकाळी. मग पुढे मला टॉड रोजच दिसायचा क्लबला, ते त्यांचं भेटणं होत होतं. पण मला खूप वेळ लागला हे समजायला की टॉड त्या $1बद्दल पूर्णपणे विसरलेला आहे. एके दिवशी मी त्याला विचारलं की त्याला बर्मुडाच्या ट्रिपला किती खर्च झाला आणि तो म्हणाला की तो कसलाच हिशोब ठेवत नाही. नंतर मी त्याला विचारलं की तू ट्रिपनंतर आता स्थिर झालेला आहेस का, तर तो बोलला की तो ट्रिपबद्दल सगळं विसरला आहे. म्हणून मला आता कळले की आता सगळं संपलं. लेखकाला असं वाटत होतं का लगेच बोलायला नको, कधीतरी टॉड पैसे देईलच, म्हणून तो स्पष्ट न बोलता इकडून तिकडून विषय काढून सतत टॉडला आठवण करून देण्याचा प्रयत्न करत होता. पण टॉडचे असे उत्तर ऐकल्यानंतर की तो कसलाच हिशोब ठेवत नाही, त्याने पूर्ण ट्रिपला किती खर्च झाला तो हिशोब ठेवला नाही, तर तो $1 तर कुठे असेल त्याच्या डोक्यात. पण मला ह्या सगळ्या टॉडबद्दल मी द्वेष केला नाही. आता लेखक बोलतो का त्याने माझे पैसे दिले नाही, पण मग त्याबद्दल मी माझ्या मित्रावर रागवलेलं नाही. पण टॉडने आता इथे ही पण एक कॉमेडी आहे का टॉडने काय अगदी त्याची खूप मोठी रक्कम काही बुडवलेली नाही, फक्त $1 उसना घेतला होता, त्याला गरज असताना त्याने सहज तो मागितला, लेखकाने पण तो सहज दिला. आणि लेखक किती टोकाचं बोलतोय का टॉडने मला $1 दिला नाही म्हणून मी काही त्याचा द्वेष केला नाही.
मी फक्त त्याला त्या लोकांच्या यादीत सामील केले ज्यांनी माझ्याकडून पैसे उसने घेतले आणि ते आता ते विसरले. त्या यादीत बरेच जण आहेत, पण त्यांच्यासोबतच्या वागण्यात मी अजिबात बदल केलेला नाही. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की मी हे सगळं विसरून जावं. लेखक सारखं त्याच गोष्टींचा विचार करत राहतो, मैत्री बाजूला ठेवून, आणि तरी लेखक म्हणतो का मी हे सगळं विसरून जावं. मी टॉडला नेहमी भेटतो. 2 रात्रींपूर्वीच आम्ही रात्रीच्या जेवणाच्या वेळी भेटलो. तो भान विसरून स्पष्टपणे बोलत होता. पोलंडबद्दल तो म्हणत होता की पोलंड कधीच उधारी फेडत नाही. तुम्हाला ही गोष्ट टॉडला कशाची तरी आठवण करून देईल असं वाटत असेल तर, पण असं काहीच घडलं नाही. लेखक म्हणतो का तो पोलंडबद्दल सांगतो की पोलंड उसने पैसे रिटर्न करतच नाही कोणाचे. मग आपल्याला असं वाटेल का, टॉडला पण असं वाटेल का मी पण कोणाचे तरी उसने घेतले आणि मी कोणाला दिले नाही, पण असं काहीच घडलं नाही. टॉडच्या डोक्यातून तो $1 कधीच निघून गेलेला आहे. तो विसरून गेलेला आहे की मला माझ्या मित्राला $1 देण्याची गरज आहे असं, कारण ती रक्कम खूप मोठी नाही आहे. पण त्याच क्षणी एक विचार, खरं तर दुःखद विचार माझ्या मनात यायला सुरुवात झाली. तो विचार असा होता की शक्यता आहे, खरं तर असं शक्यच आहे की एखादा माणूस असेल ज्याने मला पैसे उधार दिले असतील आणि मी विसरून गेलेलो असेल. मी जितका जास्त विचार करत होतो तितकाच मला तो विचार आवडत नव्हता, कारण मला माहिती आहे की मी कोणाचे पैसे उसने घेतले विसरलो असेल तर मृत्यूपूर्वी माझ्या आयुष्यात ते परत कधीच देणार नाही, परत कधी करणार नाही. आता इथे लेखक म्हणतो का पोलंडबद्दल जो विषय चालू होता, पोलंड उसने घेतलेले पैसे फेडत नाही, आणि मग लेखकाला असं वाटतं का टॉडला स्वतःला असं आठवण झाली पाहिजे की आपण पण लेखकाचे पैसे $1 दिलेला नाही. आणि मग लेखकाच्या मनात आलं का मी सारखं असा विचार करतो का याने माझा $1 दिला नाही, असं मी पण कोणाचे तरी पैसे घेतले असेल आणि मी विसरून गेलं असेल. मी टॉडला स्पष्ट विचारू शकत नाही, तसं कोणीतरी मला पण स्पष्ट विचारू शकत नसेल का माझे पैसे कधी देणार आहे, असं लेखकाच्या पण मनात हा विचार येऊन गेला. पण मग तरी लेखकाला किती कॉन्फिडन्स, लेखक बोलतो की असं काही घडलं असेल तर माझ्याकडनं तर काही पैसे परत केले जाणार नाही, आता शक्यता नाही मी विसरून गेलो. म्हणजे लेखक स्वतःची बाजू मांडतोय का मी विसरून गेले, मग मी कसे काय पैसे परत करणार ना. मग पण तो टॉडकडनं तसा विचार करत नाही. त्याला असं वाटतं का टॉडला आठवण झाली पाहिजे, टॉडने ते पैसे दिले पाहिजे, पण तो स्वतः विसरून गेलेला असेल जर कोणाकडून घेतले असतील तर. पण खरंच असे माणसं असतील ज्यांचे पैसे मी देणे लागतो तर त्यांना बोलायला पाहिजे. मी त्यांचे नाव कागदावर लिहून घेईल, सगळ्यांचे एकदाच नाही लिहिणार तर क्रमाक्रमाने अल्फाबेटिकल ऑर्डरने लिहेल, पण मी त्यांचे नाव लिहिणार नाही ज्यांनी ब्रिज टेबलच्या वेळी मला एखादा डॉलर उसना दिलेला असेल. खरं तर मी काळजी घेतो की मी याचा विचार करणार नाही आणि मी त्यांचा विचार करत नाही ज्यांनी मला मागच्या महिन्यात डेट्रॉईट ॲथलेटिक क्लबमध्ये प्लेन सोड्याची बाटली घेण्यासाठी 30 सेंट्स इतके पैसे दिले होते. आता इथे लेखक मग लेखकाच्या मनात असा विचार जेव्हा आला की टॉड कसा विसरून गेला, तसं मी पण जर विसरून गेलो असेल, मला कोणी पैसे दिले हे सगळं जर मी विसरून गेलो असेल, हा जेव्हा विचार लेखकाच्या मनात आला, लेखकाला तो विचार आवडत नव्हता की नाही नाही असं काही होऊ शकत नाही, पण तो दुसऱ्यांकडनं ती अपेक्षा नाही ठेवत आहे. आता लेखक म्हणतो की समजा असं काही झालंच असेल तर त्या लोकांनी माझ्यासोबत बोललं पाहिजे ना. आता लेखक स्वतः टॉडला काही बोलू शकत नाही आणि तो दुसऱ्यांना म्हणतो का त्या तुम्ही येऊन सांगा मला कोण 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 असतील त्या सगळ्यांची लेखक यादी बनवणार आहे. आणि एवढंच नाही तर लेखक म्हणतो का ABCD प्रमाणे क्रमाने त्यांची नावं लिहिणार आहे. आणि पुढे जाऊन लेखकाचं असं म्हणणं आहे का मी ठीक आहे माझ्याशी येऊन कोणी बोललं तर मी पैसे रिटर्न देईल, पण त्या लोकांचे नाही देणार ज्यांनी मला ब्रिज टेबल हा जो गेम आहे तो गेम खेळताना पैसे उसने दिले असतील. त्याचं असं म्हणणं आहे का ते जर पैसे दिले असतील ना तर ते काही रिटर्न द्यायची गरज नाही. अजून बऱ्याच गोष्टी त्याने सांगितल्या की तेव्हा तेव्हा पैसे रिटर्न देण्याची गरज नाही. ते डेट्रॉईट ॲथलेट क्लबच्या वेळेस किंवा सोड्याची बाटली घेण्यासाठी कोणी 30 सेंट्स दिले होते ते पण द्यायची गरज नाही आहे. म्हणजे लेखकाने स्वतःसाठी ठरवून टाकलेलं आहे की जे कोणते पैसे देण्याची गरज असते, कोणते पैसे देण्याची गरज नसते. पण तो टॉडबद्दल असा विचार करत नाही की टॅक्सीला भाड्यासाठी सुट्टे पैसे पाहिजे होते तेव्हा मग ते $1 रिटर्न देण्याची गरज नाही, असा लेखक नाही विचार करत. तो फक्त स्वतःचीच बाजू मांडतो आहे. ठीक आहे. मला असं नेहमी जाणवतं की कॅनेडियन फ्रंटेरियर पलीकडून फिरून आल्यावर थकल्यावर प्लेन सोडासारखी दुसरी हवीशी गोष्ट असूच शकत नाही आणि जो कोणी माणूस ते 30 सेंट्स देणार त्याला नक्कीच माहिती आहे की मी त्याच्यासाठी खूप काही केलेलं आहे. पण जर मी बरमुड्याला जाण्यासाठी टॅक्सीसाठी जर मला कोणी $1 दिला तर मला तो परत केलाच पाहिजे. आता लेखक असा म्हणतो की कॅनेडियन फ्रंटियरकडून तिकडून एवढ्या लांबून फिरून आल्यानंतर आपण थकलेलो आहे आणि त्यावेळेस त्या सिच्युएशनमध्ये ती जी प्लेन सोड्याची बॉटल आहे ती पाहिजे आणि समजा नाही आहे पैसे जर आणि त्यासाठी जर कोणी 30 सेंट्स दिले, म्हणजे लेखकाचं असं म्हणणं आहे का ती सिच्युएशनच अशी आहे का ते 30 सेंट्सची गरज आहे आणि ते जर कोणी दिले तर लेखक असं म्हणतो की समोरच्याने का दिले, कारण मी त्या लायकीचा आहे, समोरच्यासाठी मी काहीतरी केलेलं असेल म्हणून त्याला मला पैसे द्यावेसे वाटले आणि मग मी ते रिटर्न नाही केले पाहिजे, कारण मी त्या समोरच्या व्यक्तीसाठी काहीतरी केलेलं असेल, माझे काहीतरी त्याच्यावर उपकार असतील. असं लेखक प्रत्येक म्हणजे त्याला काय काय आठवतं आहे, कुठे केव्हा केव्हा पैसे घेतलेले, त्या सगळ्या गोष्टींसाठी लेखकाकडे कारण आहे की ते रिटर्न करण्याची गरज नाही आहे. पण तो म्हणतो की पण जर कोणी बरमुडाला फिरायला गेलं, जर म्हणजे तो स्वतः जर बरमुडाला फिरायला जात असेल आणि टॅक्सीला भाड्यासाठी $1 उसना पाहिजे असेल आणि तो जर घेतला जर मी कोणाकडून तर तो मी नक्की देईल. म्हणजे बाकी ठिकाणी लेखकाने सांगितलं का तिथे पैसे देण्याची गरज नाही, पण बरमुडाला फिरायला जाताना टॅक्सीसाठी पैसे उसने दिले तर ते रिटर्न केले पाहिजे. मग इथे तो टॉडबद्दलच बोलतो. मग याच्याही पुढे जाऊन खरं तर मला एक सामान्य लढा, आंदोलनच सुरू करायचं आहे. प्रामाणिकपणाकडे परतूया असं आंदोलन आहे असं लेखक म्हणतो. वृद्धीच्या वेळी जे उसने डॉलर्स घेतले होते आणि ते परत करण्यासाठीचा हा लढा आहे. आता लेखक पुढे असं म्हणतोय की जे कोणी लोक उसने पैसे घेता, रिटर्न देत नाही, त्यासाठी लेखकाला एक आंदोलन चालू करायचं आहे. लेखकाचं असं म्हणणं आहे का हा प्रामाणिकपणाचा लढा आहे, पैसे रिटर्न केले पाहिजे लोकांनी. आपण आठवूया की सर्व महान राष्ट्रांचा पाया हा प्रामाणिकपणाच्या दगडांपासूनच बनला आहे. आता लेखक इथे खूप मोठे मोठे वाक्य वापरतोय की प्रामाणिकपणा हा खूप मोठा दागिना आहे वगैरे वगैरे, त्याच्यापासून महान राष्ट्र तयार होता, पण तो स्वतःच्या बाबतीत ती गोष्ट लागू करत नाही. सरते शेवटी मी ह्या पुस्तकाच्या वाचकांना सांगू इच्छितो की तुम्ही निष्काळजीपणे ह्या पुस्तकाची एखादी प्रत तिथे ठेवू नका जिथे मेजर टॉडलाही दिसेल. तो नेहमी युनिव्हर्सिटी क्लब ऑफ मॉन्ट्रियलला असतो. आता पुस्तकाच्या एंडमध्ये लेखक काय म्हणतो बघा. लेखकाने एवढं मोठं पुस्तक जर लिहून ठेवलेलं आहे, त्याच्याबद्दल मित्राने $1 दिला नाही त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. त्याला मित्रासोबत तर काय बोलता नाही आलं, पण एवढं मोठं पुस्तक लिहून ठेवलं. आणि वर लेखक अजून असं म्हणतो की तुमच्याकडे हे पुस्तक आहे, तुम्ही हे पुस्तक वाचले, हे पुस्तक तू चुकून तिथे विसरून नका जाऊ जिथे रोज टॉड जातो. आणि शेवटी लेखकाने त्याचा पत्ता पण सांगून दिला आहे का टॉड नेहमी कुठे असतो. म्हणजे बघा, लोकं मुद्दाम तिथे ठेवतील टॉडला दिसावं, हाच विचार लेखकाच्या मनात आहे की तेव्हा तरी टॉड रिटर्न येईल आणि मला $1 देईल. म्हणजे कितीही काही घडलं, कितीही वर्ष झाले तरी लेखकाने एवढं मोठं पुस्तक लिहून झालं आहे, त्या पुस्तकाच्या शेवटीसुद्धा लेखक पत्ता का देतो? कुठेतरी लेखकाच्या मनात तो $1 परत मिळण्याची आशा आहे म्हणून.